नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. तो पण बनवणार आहोत आपण गऱ्यापासून किंवा रव्यापासून. इथं एक वाटी रवा मी घेतलेला आहे आणि त्यात तसल्याच वाटीनं एक वाटी दही इथे घेतलेले आहे. तर चला आता आपण ढोकळ्याची तयारी करूया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया हा एक वाटी रवा. त्यानंतर त्यामध्ये टाकूया दही एक वाटी आणि छान प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लागल तसं थोडं थोडं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बॅटर आपण ज्याप्रमाणे इडलीचं बॅटर बनवतो त्याप्रमाणेच हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणखी थोडं टाकू. आणि आपल्याला हे तयार झालेलं बॅटर तुम्ही पाहू शकता. आणखी थोडं म्हणजे साधारण आपल्याला 1 कप पाणी यामध्ये टाकायचं आहे. तुमच्या दह्याच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. दह्यामध्ये जास्त दह्यामध्ये पाणी असेल किंवा पातळ असेल तर कमी पाणी लागेल, जास्त असेल तर जर घट्ट दही असेल तर पाणी जास्त लागेल. आता बघा तुम्ही पाहू शकता हे असं झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनटं रेस्टसाठी ठेवून देऊया. साधारण 10 मिनटं झालेले आहे. आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे आणि इथे एक मी पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी आपण टाकून घेऊया. आणि माझ्याकडे अशा प्रकारचं स्टँड आहे, ते स्टँड यामध्ये ठेवून देऊया आणि गॅस चालू करून घेऊया. आता या पिठामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि हा इनो आहे, इनोची एक पुडी मी घेतलेली आहे ती टाकून घेऊया. पूर्ण एक पुडी तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि थोडंसं याच्यावर या इनोच्या याच्यावर पाणी टाकून घेऊया, साधारण 2-3 थेंब, आणि छान प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला ते फेटायचं नाही, फक्त इनो छान प्रकारे सगळीकडे मिक्स झाला पाहिजे असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं फुगलेलं आहे.
मस्त. आता आपण माझ्याकडे केकचा टीन आहे, त्या टीनला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल टाकल्यानंतर ते स्प्रेड करून घ्यायचं आहे तुम्हाला मस्त. ब्रश असेल तर ब्रशनं करून घ्या. आणि आपलं हे तयार केलेलं बॅटर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं ते फुललेलं आहे. ते आता आपण पूर्ण टाकून घेऊया. आता आपण थोडंसं हे बॅटर असं टॅप करून घेऊया किंवा आपटून घेऊया, ज्यामुळे ह्याच्यातले एअर बबल्स निघतील. आणि आता हे ठेवून देऊया पातेल्यामध्ये. पाण्याला पण छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे ठेवून देऊया. गॅस फुल करून तुम्हाला साधारण 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे आणि हे झाकून पण घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे झाकून घेऊया. 10 मिनटं आपण आता वेट करूया. आता 10 मिनटं झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. मस्तच आपला ढोकळा छान असा फुगलेला आहे. आपण तो शिजलाय का हे काडी टाकून बघूया. मस्त आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही पाहू शकता कसा छान असा तो फुलला आहे मस्तच. आता आपण ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तर आता आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. त्याच्या बाजू आपण काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये त्याला आपल्याला असं करून असं काढून घ्यायचं आहे. आता आपण ते काढून घेऊया टीन. मस्त तुम्ही पाहू शकता किती छान तो फुगलेला आहे आणि मस्त जाळी त्याला पडलेली आहे. आता आपण इथं त्याच्यावर टाकणारी फोडणीची तयारी करून घेऊया. इथं पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया साधारण 2 चमचा तेल. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी. तेल गरम होण्याची वाट बघूया. तेल गरम झालेलं आहे, त्या टाकून घेऊया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि गॅस बंद करायचा आहे. आहे तडतडलेली मोहरी आणि ही मिरच्या आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त. आणि हे छान प्रकारे आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे.
सर्व बाजूने आणि त्याच्यावर टाकूया थोडीशी कट केलेली कोथिंबिरी. त्यावर टाकून घेऊया कट केलेली कोथिंबिरी आणि मस्त मिरच्या. तुम्हाला माझ्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला मी ढोकळा कट करून दाखवत आहे. बघा तुम्ही किती स्पॉन्जी स्पॉन्जी तो झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. हे पहा, झटपट होणारे ही ढोकळ्याची रेसिपी आहे. आपण आता हे सर्व कट करून घेऊया. मस्तच. तुम्हाला माझ्या या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे सांगायलाही विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.